मराठी हिंदी हा जो वाद आहे तो Maharashtra मध्ये ठिकठिकाणी पेटलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या विरोधामध्ये आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत होते. आता त्यामध्येच एक उद्योजक आहेत केडिया म्हणून, त्यांनी राज ठाकरेंना थेट आव्हान केलेलं आहे की एक केडिया आहेत, उद्योजक आहेत, केडिया म्हणून एक उद्योजक आहेत, त्यांनी राज ठाकरेंना थेट थेट ट्विटरवरती आव्हान केलेलं आहे, टॅग केलेलं आहे की मी मराठी शिकणार नाही, थेट आव्हान केलेलं आहे. काय नेमकं आता असे थेट जर का राजकीय पुढाऱ्यांना असे उद्योजक की मी मराठी शिकणार नाही असं थेट आव्हान करतायत, एक आमदार म्हणून तुम्ही सत्ताधारी आमदार म्हणून काय सांगाल?
ज्यांना मराठा Maharashtra मध्ये राहायचं आहे, Maharashtra मध्ये उद्योग करायचा आहे, Maharashtra मध्ये पोटापाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे, त्यांना मराठी येत नसलं तरी मराठी शिकलं पाहिजे, मराठी बोललं पाहिजे. शेवटी ही आमची मातृभाषा आहे, ही Maharashtra ची भाषा आहे. तुम्हाला जर बोलता येत नसेल तर तुम्ही त्याच्यावर जर भाष्य करणार असाल तर निश्चितपणानं तुमच्या तोंडाला सुद्धा लकवा येईल, एवढी अद्दल Maharashtra तला मराठी माणूस घडवू शकतो.
पण थेट उद्योग एक उद्योजक नेत्याला आव्हान करतोय मराठी मी शिकणार नाही वगैरे वगैरे, काही कारवाई वगैरे या संदर्भात काही सरकार काही ठोस पावलं उचलणार आहे का? कारण वारंवार मराठीचा अपमान होतोय, मराठी भाषेबद्दल कोणी उठतंय काही बोलतंय, एक सरकार म्हणून काय भूमिका मांडाल मग?
सरकार सरकारची भूमिका निभवेल, पण अशा भुरट्यांच्याकडे लक्ष देणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
खूप धन्यवाद Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते आमदार Sadabhau Khot, ज्यांनी अशा भुरट्यांकडे लक्ष देण्याची गरज नाही असं मत मराठीच्या मुद्द्यावरती मांडलेलं आहे. कॅमेरामॅन नितीन बोधारे, मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.